सुटला या मैदानाचा गट क्रमांक पंचावन्न पळतोय आणि पंचावन्न मध्ये एक गाडी बाद झाली. इकडे पाच जणांच्या लढत चालू आहे. कोण घेतो निकाल, कोण होणार सेमीला पात्र? ओपनचा रणसंग्राम आहे. कसा लढतोय, कशी लढत चालू आहे. ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलांच्या मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर. आणि सुजित ड्रायव्हर किनीकरां, सुमित ड्रायव्हर किनीकरांचं निर्विवाद वर्चस्व. अय तासात आले या बाहेरनं पाठीमागे छप्पन वाला, या बाहेरनं एक नंबर आणि नऊ नंबर तासावले या बाहेरनं.
गट क्रमांक पंचावन्नचा निकाल, पंचावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी जय वाघेश्वर प्रसन्न रवी सेठ सुदाम म्हात्रे देसाई गाव अथर्व ट्रेडर्स निगडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला उजव्या बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या सुमितचं हार्दिक अभिनंदन. बैलाची नावं येऊ द्या.
सोडा छप्पन्न सोडायचं आहे.
छप्पन लावून घ्या. एक वरती नरेंद्र माणिक सेठ सावंत कोकराळे मुंबई, दोन वरती अण्णा धोंडीराम चव्हाण वडूज वाकेश्वर, तीन.